गोसेवक नितीन जाधव यांना सामाजिक एकात्मता गौरव सन्मान पुरस्कार. नमस्कार, आपण पाहत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. बघूया आजच्या काही ठळक घडामोडी. पोलीस हक्क संघर्ष संघटना, महाराष्ट्र मीडिया चॅरिटेबल फाउंडेशन व ऑल इंडिया जनसहयोग सेवाभावी संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सामाजिक एकात्मता गौरव सन्मान पुरस्कार सोहळा परभणीचे आंतरराष्ट्रीय समाजसेवक, गोसेवक व वारकरी सेवक नितीन जाधव गोगलगावकर यांना सन्मानित करण्यात आले. हा कार्यक्रम हॉटेल ग्रीन लीफ, विसावा कॅफ, परभणी येथे मौलाना अब्दुल कलाम आझाद व सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त पार पडला. कार्यक्रमाचे अध्यक्ष इंजिनियर RD मगर होते. प्रमुख उपस्थिती डॉक्टर कामिनी पाटील, ॲडव्होकेट जेबा शेख, शेख सरफराज भाई आदी मान्यवरांची उपस्थिती होती. प्रतिनिधी संतोष तायडे, बोरी, परभणी, Dhumakul Maharashtra News नेटवर्क.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.